शहादा तालुक्यातील भादे येथे नवसाला पावणारा सिद्धपीठ पंचतत्व हनुमान मंदिर भादेश्वर धाम अशी ख्याती असलेला हनुमान जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी सहा वाजता पिंगाणे येथील नागेश्वर महादेव मंदिर ते भादा येथील सिद्धपीठ पंचतत्व हनुमान मंदिर भादेश्वर धामपर्यंत पालखी उत्साहात नाचत गाजत काढण्यात आले. यावेळी सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, पवनसुत हनुमान की जय अशा घोषणांनी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. तर दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी नऊ वाजता होम हवन करून विधिवत पूजा अर्चा करून बारा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी जगदीश नाना पाटील, शुभम सोनार, किरण साठे, गणेश सोनार, मिलिंद कुंभार, अमोल खेडकर यांच्यासह भादेश्वर धामच्या भक्तांनी परिश्रम घेतले. सिद्धपीठ पंचतत्व हनुमान मंदिर भादेश्वर धाम येथे दररोज मंगळवारी आणि शनिवारी महाआरती करून महाप्रसाद भंडाराचे वाटप होते. तरी मंदिराच्या गाभाऱ्यात बैठकीसाठी बाकडे, पाणी पिण्यासाठी माठमधील थंडगार पाणी, मंदिराच्या चारही बाजूंनी झाडे तसेच मंदिर व मंदिर परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या मंदिरात शिवसेना शिंदे गटाचे पालकमंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे यांनीही मंदिरात भेट देऊन दर्शन घेतले. Prashna Chinha News network, Shahada.